होय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही चाललो काजूला. तर सुवास आहे गरकटली घेऊन आणि बाबा आहेत.
आईच्या गावात
तू बॅग घेऊन चाललास कुठं रे?
पोतं घेऊन गेले.
हा,
दिनेश भाई अगोदरच पोतं घेऊन गेले.
तू बॅग घेऊन चाललास कुठं? तू बॅग घेऊन चाललास कुठं?
काजूच्या बिया.
जातोय ना.
पडला ना.
हे बघा, हे कोकम आहे, कोकमी. हा कोकमी झाड आहे. कोकम आता पावसात पिकतात. पिकतील मे महिन्याकडे पिकतील हे ना बाबा?
पाऊस पडला ना की लगेच तयार होतात रे.
आता झा- झालेच तयार ते.
काय झालं, पिकतील मे महिन्याकडं. हम्म.
योग्य.
पर्या आटला.
नाही, पाणी नाही बरं शेती नाही ना.
अरे पहिले पाणी म्हणजे काय माहिती, इकडची पाईपलाईन चालू होती ना, तेव्हा तो पाणी ना अं, चालू केलं की झिरपून इकडे यायचं, त्यामुळे इथे पाणी असायचं.
हम्म. कुल कुल आहेत.
आता आहेत काय त्या बियात? मी मी बा आपण अं, अंदाजे माणसात नाही गेलो.
त्या दिवशी घेऊन
लागलेच नाही अंदा.
लागलेच बापू त्याच्यावर आहेत. मी बघितलं ना, मी रोज यायचो ना इकडं.
त्याच्यावर आहेत बिया.
झाड आहे त्या इतक्या नको ना.
<laughs> हा का पडला होता.
बाबाला घेऊन जा.
चल घराकडे घे.
त्या तितक्या बिया संध्याकाळी येतो घ्यायला. राहू दे.
हे बघ, हा बॅग घेऊन चाललाय कुठं काय माहिती.
बॅग राहू दे इथं.
बॅग ठेवतो
मी फक्त घेतो.
पिशवी.
एवढी वाट ना
हम्म? हम्म.
गरकटली पाहिजे काय?
आणि यंदा काजू जास्त काय लागलेच नाही दरवर्षीसारख्या. यंदा काजू लागले कमी.
आहेत ना खाली तयार झालेले आहेत खाली.
हा,
तिकडे दाखव बिया झाडावरचे.
मस्त तयार झाले रे.
मग
बघ सगळ्या सगळ्या तयार झालेत काजू इकडं.
हो काय झाड आहे बोंबील नाही का? बोंबील बोंबील दाखव. तो बघ बोंबील तसं.
का बोंबील?
काय?
हा बघ, हे ओंबील आणि ह्याला ओंबील बोलतो, ओंबील.
अच्छा,
कुठलं इकडं रानटू कोंबड्या. ह्याच्यावर काजू आहेत पण उंबील भरपूर आहेत. आता एवढ्या भेटल्या ह्या काजूवर. ह्याच्यावर अजून काजू आहेत भरपूर, पण त्या उंबील भरपूर आहेत. सुक्या काजूचे भरपूर बिया पडल्यात. सुक्या काजू भरपूर पडल्यात. जमून घाम आला.
पेर पडलाय पेर, नुसता पेर.
पेर पडलाय सगळा पेर.
गौरड्याने खाल्ली ना, गौरड्याने खाल्ली ना, ते एकाच ठिकाणी सापडतात हव्या तेवढ्या.
हम्म हां हां ती बोंड खातात ना.
हा हिरव्या काढ इथल्या दोन वरती हात कसते का बघ.
हां बघ हात पुसतो असं
नाही, इथे कुठेतरी होते ना ते. कोणतरी वर घेऊन काढला नाही काय
काढला मी काजू कोणीतरी.
ह्या असं आहेत त्या अजून तयार व्हायचे.
हां अजून काजू तयार झालेत नाही.
ह्या वरच्या सगळ्या आहेत ना बारीक आहेत, ह्याच्या कोणतरी काढला ना हात हे काय गोंडावरती ठेवला नाही.
असं काजू घडा असतात काजू. हम्म? चुक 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 नाही अजून काजू लागले तसे, म्हणजे पाहिजे तसे लागलेत ना अजून काजू.
घेऊन जाताना आठ दिवसांनी तर हो नाही तर सोड पण त्या.
बॅगेत पाण्याच्या बाटल्या आहेत.
हवा पण लागत नाही. बस हवा लागत नाही रे.
कड्यावर बघ. बी काढूनच पाहिजे, कड्यावर पण होता पाठी.
तरी
पंचवीस
किती आले?
पंचवीस का पस्तीस काहीतरी येणार होते पैसे वगैरे येऊन.
हा मस्त करवंद करवंद
अरे ह्याच्या बाबा ते काय लागले?
नाही कच्चे. बाबा बाई वाकून जाते.
इकडनं जाणार खाली.
इथं खाली झालं. ते दिसत का बघ. पाणी आता पाच मिनिट.
तर मित्रांनो आता वाजले साडे दहा बरोबर
हा
आणि ऊन पण वाढले आता. बरं पाणी आणलं आता. पाच बॉटल पाणी आणले होते, त्याच्यात तीन संपल्या, दोनच राहिलेत.
हा नाही का
तर पहिल्या काही वाटा राहिला नाहीत. आता जास्त कोण येत नाही जंगलात, त्यामुळे फक्त काजूसाठी येतात, बाकी काय रानात कामाला कोण येत नाही. पहिले लोक लाकडाला वगैरे यायचे तर वाटा साफ राहायच्या.
आता आम्ही आलो कड्यावर, म्हणजे जागेचं नाव कडे आहे. म्हणजे ते सुहास चल चला जा कड्यावर. आता बघू तिकडे आता काय किती भेटतात त्या. तर तीन चार किलो भेटलेत ओल्या आणि सुक्या पकडून तीन चार किलो असतील. बघू आता कड्यावर किती भेटतात. आहेत
पिशवी पिशवी घेतली का रे माझी?
हाय हाय तुझी.
ते पण सिनियर का सगळं शिकतोय का?
हम्म?
मोठा ना आला अशीच अशीच करतोय त्यांची
हम्म?
अशीच अशीच करतोय ना. पुणे कॉल भेटणार ना.
बाबा ही काजू वरती आमची आहे हा.
ही ही आता चढली ती कोणाची आहे?
आमची आहे,
लागले त्याच्यावर.
गाडी बी आहे त्याची.
हे ते बॅगेतली पिशवी दे.
थांब. ही यंदा काजूची लागवड केलेली आहे. गवत वाढलंय वरती परत काजू. हे यंदा लावले आहेत आम्ही. हे बघ, हे हे ह्याच्यावर बघ काजू, ह्याच्यावर बघ काजू, हे बघ जवळ
आजूबाजूचं हो जो ज्याला गरकाटण्याची गरजच नाही, सांगतोय का? हे असे लागतात ना हो, वरती काढायची गरजच नाही. आणि बघ डप्पर आहेत सगळे.
डप्पर चांगलं जाड काजू आहेत. भारी रे. दा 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 थांब दाखव. एक काढलीस काय? हा मस्त हातात.
आता खालचे खालच्याच तोड आहे बघ.
हम्म
हा काय मोठा मोठा डप्पर
हा डप्पर बघा केवढा तो. पडलो होता.
असं काढायचं वरती काढायची गरज गेल्याशी नाही. हे बघ हे बघ इथं इथं बघ किती आहेत ते.
अरे हे बघ मस्त.
मग त्या सांगतोय ना, मला माहित आहे ना. ह्याला अजून मी मध्ये आलो होतो ना तेव्हा भर आला नव्हता.
हा सगळे काजूच काजूच.
इथं गाठ सगळं हो
बापरे, हे बघ एका ठिकाणी किती आहे बघ,
तेच सांगतोय काय घडावर आहे रे.
सगळे काजूच आहेत. काढे मस्त आहे केलं.
याच काजू खाली आम्ही बिया जमून जमून जमलेले.
हा
मी ना रामा
हे एकाच ठिकाणी भेटले भरपूर, एक दीड किलो भेटले काजू एकाच ठिकाणी, एकाच फांदीवर, म्हणजे एकाच.
बघ तू तर घाण काढली त्यातली ती त्यांना माहिती आहे ना.
इकडे पण काजू लावले आहेत. किती लावलं काजू भावना इकडं?
शंभर लावले.
इकडे शंभर काजू लावले आहेत टोटल. यंदाच लावलेत नाही,
हम्म.
यंदा लावलेत काजू ते सगळे होतील दोन वर्षांत. तूर आलेत काय कानला तिकडं? तर आता काजू काढून झालेत. ती भेटला रे, दाखवू दे.
चांगलं आहे.
दहा एक किलो आहे, दहा एक किलो आहे.
हा दाखव.
पाच सहा किलो तर होती.
हम्म.
मी जरा आपण त्यांना बाबू तोडा.
तसं मस्त उचलताना डाव.
बघा एवढा काजू भेटेल आपल्याला. मस्त काम झालंय.
तू असा पण बोल
सुहास पण येणार दोन दिवस.
बाबू ना सगळा जातो करून फार पसरून
हम्म. काम पच्चीस हो गया अभी. चला मित्रांनो आता घरी जाऊया. आय ग गरकाटे अटकते रे, गरकाटी अटकते.
पुढे घे आणि वरच ने.
हां
वरती द्राक्षवाडीत आहे. होय.
बघ
एवढ्या भेटल्या काजू.
मस्त.
असं ते.
मग.
तर मित्रांनो बघा गुगल ॲडसन आला आपला. आणि काय <laughs> श्वास असतोय. फायनली आपला म्हणजे बरेच दिवसात बरेच दिवस वाट बघत होती याची, पण आज फायनली आलाय. चला तर व्हिडिओ इथंच संपवतो. Bye bye.